राज्यात शुक्रवारी इयत्ता दहावीच्या परीक्षेला सुरुवात झाली. परीक्षांमध्ये दरवर्षी पेपर फुटण्याचं किंवा कॉपी केल्याचे प्रकार पुढे येत असतात. विद्यार्थ्यांना मोठ्या धाडसानं काही मुलं कॉपी पुरवण्यासाठी धडपड करीत असतात. संपूर्ण प्रकार पाहूयात, त्याआधी HPN Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. परीक्षेमधील गैरप्रकार टाळण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि शिक्षण विभागाकडून विविध उपाययोजनांची अंमलबजावणी करण्यात आली. असं असलं तर दहावीच्या पहिल्याच पेपर दरम्यान कॉपी पुरवण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. चक्क परीक्षा केंद्रांच्या बाहेरून कॉप्या पुरवल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. हा धक्कादायक प्रकार बीड जिल्ह्यातून समोर आलाय. बीड शहरातील चंपावती महाविद्यालयात दहावीचा पेपर सुरू असताना कॉपी देण्यासाठी परीक्षा केंद्राबाहेर गर्दी पाहायला मिळाली. एवढंच नाही तर भिंतीवरून, खिडकीवरून कॉपी पुरवण्यासाठीचा खटाटोप सुरू होता. चक्क परीक्षा केंद्रांच्या बिल्डिंगवर चढून कॉप्या पुरवल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. या घटनेचा एक व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक व्यक्ती कॉपी पुरवण्यासाठी आल्याचा संशय पोलिसांना येताच पोलिसांनी त्याची झडती घेतली. त्यावेळी दोन मोठे पेपर त्याच्या खिशातून सापडले. यावेळी पोलिसांनी काठीनं मारला असता तो व्यक्ती पोलिसांच्या तावडीतून पळून गेला. या व्हिडिओमुळे पोलीस प्रशासनामध्ये एकच खळबळ उडाली. पुणे बोर्डाकडून मिळालेल्या माहितीनुसार 16,09,445 विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी नोंदणी केली. ही परीक्षा एकूण 5086 केंद्रावर घेण्यात येणार आहे. पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण या 9 विभागांमध्ये ही परीक्षा घेतली जाते. अनेक युजर्सनी या व्हिडिओवर निरनिराळ्या कमेंट केल्यात. एका युजरने व्हिडिओवर कमेंट करत म्हटलं, कोणी कल्पनाही करू शकत नाही की कॉपी अशा प्रकारे केली जाईल. तर इतरही अनेकांनी यावर निरनिराळ्या प्रतिक्रिया दिल्यात.